Kanda हा खाण्यासाठी चविष्ट पण सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणणारा. चला तर मग जाणून घेऊया कांद्यामुळे डोळ्यात पाणी का येते. कांदा चिरताना बऱ्याच वेळा डोळ्यातून पाणी येते. कांद्याच्या पेशींमध्ये असणाऱ्या दोन तेलांपैकी एक तेलामध्ये वासयुक्त आणि डोळ्यांना दाहक चुरचुरणारे असतात. डोळ्यांतून अश्रू आणणारे असे हे रसायन असते. या रसायनात एका रेणूतून 6 कार्बन, 12 हायड्रोजन आणि 2 गंधकाचे अणू असतात. अमिनो ॲसिड, सल्फॉक्सिड ॲसिड आणि अन्जाईम ॲसिड याच्यापासून सल्फॉनिक ॲसिड तयार होते. त्यामुळे हे ॲसिड हवेत पसरते आणि डोळ्यांतील अश्रूंमध्ये संयोग पावतात आणि डोळ्यातून पाणी येते. अर्थात सल्फॉनिक ॲसिडमुळे कांदा चिरताना आपल्या डोळ्यात पाणी येते. आजची छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.